नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कार्यकारी अभियंत्यासमोर कामचोर, निष्कृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराचा वाचला पाढा. चौकशी पाहणी करून कारवाईचे दिले आश्वासन. पालघर तालुक्यातील सूर्या नदीकाठची ही गावे वर्षे लोटले अजूनही पिण्याच्या पाण्यासाठी वंचित. शासन योजनेचा वाजलेला बोजवारा, त्याला जबाबदार संबंधित अधिकारी व कंत्राटदार यामुळे आक्रमक झालेले जनता, याचा रोष आज आपल्याला जिल्हा परिषद कार्यालय पालघर येथे पाहायला मिळाला. माजी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, भूमिसेना, संघर्ष समिती, महिला मंडळ यांनी पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषदचे कार्यकारी अभियंता श्री पाधे साहेब यांच्या कार्यालयात धडक देऊन सुरू असलेले कंत्राटदार RA. Ghule यांचे निकृष्ट दर्जाचे काम, ठेकेदाराची मक्तेदारी, मुजोरी कामचुकारपणा व पाणीपुरवठा विभागाचा हलगर्जीपणा याचा पाढाच वाचला व लेखी निवेदनाद्वारे आपल्या तक्रारी विविध मुद्द्यांसह नोंदवल्या. सदर सावळा गोंधळ आणि अनियमितता ही श्री गंगाधर निवडंगे यांच्या कालावधीत झालेले असून नवनिर्वाचित श्री पाधे यांनी या तक्रारी नोंदवून घेऊन उचित चौकशी पाहणी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. पुढील कामाचे पेमेंट थांबवून सर्व बाबी योग्यरित्या तपासून पडताळूनच सर्वांच्या संमतीने देण्याचे आश्वासन दिले. तरीही सर्वजण उपोषणावर ठाम असून कार्यकारी अभियंता पाणीपुरवठा विभाग जिल्हा परिषद पालघर हा जनतेचा मूलभूत प्रश्न कशाप्रकारे सोडवतात हे पाहण्यासारखे राहील. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
संदर्भीय शासन निर्णयानुसार माननीय कार्यकारी अभियंता यांनी राष्ट्रीय पेयजल योजनेअंतर्गत कामाचे देयक हे उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत माननीय मुख्य कार्यकारी यांच्याकडे मान्यतेस्तर सादर करणे आवश्यक आहे. तात्कालीन कार्यकारी अभियंता यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांची मान्यता न घेता देयक अदा करून वित्तीय अनियमितता केली आहे. ही तुमचीच नोट आहे. जर पहिल्याच बिलामध्ये वित्तीय अनियमितता आहे तर पुढे जे 9 बिलं काढलेत, हे का तुमचंच पत्र आहे. पहिलाच बिल म्हणजे काम पण नाही केलेलं, आणि त्याच्या आधीच 72 लाख रुपये काढलेले आणि त्याच्यामध्ये नोट दिलेली आहे की तुम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय बिल काढलेलं आहे, त्याच्यामध्ये वित्तीय अनियमितता आहे.
त्याच्या आधीच 72 लाख रुपये काढलेले
हे तुमचं उत्तर आहे. जर पहिल्याच बिलामध्ये हे आहे तर मग पुढे तर अजून बाकी आहे.
भरपूर काहीतरी आहे.
पहिल्या बिलामध्ये दुसरे बिल कसे काढले मग? काढा तुम्ही.
आज करतो उद्या करतोय. टाकी घेतली तर अर्ध काम करायचं, अर्ध नाही करायचं केलं. टाकीला घेतलं तर पाणी मारणार का नाही मारणार ते त्याला 10 वेळा जाऊन जा. आपण काही हीच गोष्ट करणार राहणार आहेत का?
नाही, बरोबर. हो.
आपल्याला पण काय आहे नाही, आपला माझा परिवार आहे, माझ्या जे आहे, माझे सरपंच आहेत, कोणी मोस्ट त्यांचा परिवार, त्यांना पण स्वतःचं हे करावं लागतं का नाही काहीतरी.
बरोबर.
ह्याला प्रत्येक गोष्ट सांगावी लागते. तुम्ही इंजिनियर एवढा मोठा कॉन्ट्रॅक्टर घेतो, आज 5 गावाची तुला नळ योजना पूर्ण करायची आहे का नाही?
हो.
म्हणजे त्याची कॅपॅसिटी असेल तर त्याला काम दिलं असेल का नाही?
हो, ऑफकोर्स. बरोबर आहे.
माणसाची अगर कॅपॅसिटीच नाही मिळत, आज साधा समोर मी माणूस आहे, मला काम देऊ शकतात का ते? कारण माझी कॅपॅसिटी नाही मिळत.
नाही, बरोबर.
पण तुम्हाला ज्याची कॅपॅसिटी आहे त्याला तुम्ही काम दिलं तर त्यांनी काम त्या पद्धतीने करायला पाहिजे का नाही?
ऑफकोर्स, बरोबर.
आणि एवढं म्हणजे आहे ना का जिथे 2 फूट 1 फूट म्हणजे साधा म्हणजे एखाद्याला आपल्याला घराचं कंपाऊंड, आपण एक दोन नल ते पाईप टाकलेला आहे, आपल्याला घराचं कंपाऊंड करायचं, एक्सोजेट घराचं काही करायचं ना, ते एवढंच फूट खोदलं तर पाईप बाहेर येईल. अगर पाईप फुटला तर मग कोणा जबाबदारी देणार? प्रॉब्लेम काय होता या गोष्टीचा साहेब, तुम्ही इथे जसं तुम्हाला हे नाही, पण प्रॉब्लेम असा होतोय का जी ग्राउंड लेवलला काम करणारी जी असते, आता ग्राउंड लेवलला काम कोण करणार? ग्रामपंचायत करते.
हां.
तर ग्रामपंचायत आहे तर खूप प्रॉब्लेम येतात, कारण जो गावचा माणूस आहे इथे तुमच्या समोर येऊ शकत नाही, तो गाव ग्रामपंचायतमध्ये येणार. म्हणून त्याच्यात तुम्ही काहीतरी ठोस काहीतरी निर्णय घेतला पाहिजे.
काही ठिकाणी 40 लिटर पाणी होता, त्याच्यानंतर मग पाणी वाढवावं लागलं. मला पटलं ते, पण माझ्या बालिश बुद्धीला अजूनही पटत नाही. गावात एवढीच आहे त्या योजनेमध्ये.
हां.
पाडे पहिल्या राष्ट्रीय पेयजल योजनेमध्ये होती 45 आणि जलजीवन मिशनमध्ये झाली ती 59. 14 पाडे वाढले, 14 पाड्यांसाठी 5 करोड रुपये.
मग ते पटतं का ना? पटतच नाही गोष्टी.
नाही नाही, एक मिनिट. ते कसं आहे माहितीये का, आपण जे म्हणतो ना आता सरसकट ते ठोक बोलून नाही चालणार, त्याचा एक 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 हे बघावं लागेल की बाबा कुठे कुठे वाढले, कसे वाढले, का वाढले.
हे तर
तो आता मग स्टडीचा विषय आहे, म्हणजे चौकशीचा पण विषय आहे. किंवा ठीक आहे, जी अशी जर शंका असेल तर ती हे करायला बाबा नक्की का वाढले आणि कशामुळे वाढले. कारण हे कसं आहे माहितीये का, एवढ्या मोठ्या स्तरावरचे एस्टिमेट आहेत ना, हे निव्वळ कोणीतरी एक जेई किंवा हा करतो आणि मग डी साईन करतो आणि फायनल होत नाही. हे वरपर्यंत जाऊन त्याला TS, ऐका ना, SC लेवलपर्यंत TS असतो.
नाही, हो साहेब, मग त्या सर्व त्या
SC आणि 5 कोटीचा असल्यामुळे, कारण 3.5 पर्यंत SC ला पण हे नाही आहे, सीईकडे जातो, चीफ इंजिनियरकडे. त्याच्यामुळे ते असे सहजासहजी TS देत नाहीत, त्याच्यामुळे खूप चिथडे होतात तेव्हा ते TS होतो. तर त्यामुळे तो अभ्यासाचा विषय आहे की बाबा नक्की कशामुळे वाढले आणि काय झाले. मला आता एवढंच दिसते जे तुमचं ओव्हरऑल जे आहे ते, की आपण एवढ्या वर्षापासून करतोय आणि तुम्हाला पाणी पोचलेलं नाही, बरोबर आहे?
आहे. तो पाईप लेईंग केला ना एकदा तुम्ही जमीन काढला का, तर हीट वगैरे जे हे त्याच्यामध्ये होतो, त्याच्यामध्ये पाणी असेल तर माझ्या माहितीनुसार त्याची लाईफ 25-30 वर्ष चालते, पण त्याच्यामध्ये पाणी नसेल तर त्याची लाईफ ही हीट हे घेऊन वगैरे त्याची लाईफ खराब होते आणि त्याची लाईफ एकदम कमी काळ काळ होते. म्हणजे ते असेच फेल झालेले आहेत, डिस्ट्रीब्युशन केलेले पण हे नाहीच.
मग काय कामच
म्हणजे सर्वात मोठी गोष्ट काय आहे का ज्यापर्यंत मेन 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 टाकीत पाणीच नाही येऊ शकत नाही, तुम्ही गावाच्या नदीत तुम्ही खोदायचा प्रश्नच येत नाही ना
मग जोपर्यंत टाकीमध्ये जो पाणी येत नाही तोपर्यंत कशाला
प्रश्नच नाही.
तुमचा. तुम्ही जिथे मेनच पाणी नाही आणलंय तुम्ही
फक्त पैसे काढण्यासाठी का?
नाही,
खाली कशाला करता?
गावातलं जे आले त्याचे पैसे काढायला बिल.
पैसे काढायला, पैसे काढायला सगळ्यांनी
ती नाही
ऐका, प्रश्न पैशाचा जर तुम्ही बोलतायत ना,
टाकले.
साहेब.
मी आज तुम्हाला हे तुमचं सॅटिस्फॅक्शन झाल्याशिवाय यापुढे, म्हणजे मला माहित नाही आतापर्यंत जे झाले ते, यापुढे तुमचं सॅटिस्फॅक्शन झाल्याशिवाय तुमच्याकडचे प्रत्येक ग्रामपंचायतीचे हे पत्र प्राप्त
हा, तुम्हाला जे माहितीनुसार तुमच्या हा
हॅलो.
झाल्याशिवाय एक रुपयाही त्याला देणार नाही. सगळ्यांच्या समोर मी नाही नाही,
पत्र सर्वांचे तिकडेच आहे, त्यांनी दिलेलं आहे. आता मी जे पत्र द्यायचं आहे.
परंतु मी काय बोलतो साहेब?
ऐका, मी काय बोललो, तुमचं सॅटिस्फॅक्शन झाल्याशिवाय, बरोबर आहे, इथून माझ्या टेबलावरून एक रुपया त्याला मिळणार नाही, हे मी तुम्हाला आज सगळ्यांच्या समक्ष सांगतो.
बरोबर.
डिस्ट्रीब्युशन.